पैठण येथे सोमवारी शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र स्वाभिमान मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी शहरात भव्य रोड शो होणार आहे, अशी माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी नगराध्यक्ष दत्ता पाटील गोरडे यांनी दिली आहे. शनिवारी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिवसैनिकांची बैठक घेऊन पूर्वतयारीचा आढावा घेतला. सोमवारी शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांची महाराष्ट्र स्वाभिमान सभा होणार आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रोड शो सुरू होणार असून मुख्य बाजारपेठेतून महाराणा प्रताप चौक, बसस्थानक परिसर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, राजे छत्रपती संभाजी महाराज चौक, खंडोबा चौक मार्गे हा रोड शो माहेश्वरी धर्मशाळेत जाणार असून तेथे मुख्य सभागृहात महाराष्ट्र स्वाभिमान सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर आज विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभास्थळाची पाहणी केली, तसेच कार्यक्रमाची रूपरेषा निश्चित करून शिवसैनिकांना सूचना दिल्या आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख दत्ता गोरडे, तालुका प्रमुख मनोज पेरे, महिला आघाडीच्या जिल्हा संघटक राखी परदेशी, स्वाती माने, शहर प्रमुख अजय परळकर, जिल्हा युवा अधिकारी शुभम पिवळ, पंचायत समितीचे माजी सभापती सुरेश दुबाले, प्राध्यापक पांडुरंग थोटे, सुदाम हुले, उपतालुका प्रमुख ॲडव्होकेट किशोर वैद्य, सरपंच यशवंत काळे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, सोमनाथ जाधव, प्रकाश वानोळे, आप्पासाहेब गायकवाड, चैतन्य बनकर, संजय कोरडे यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
युवासेना प्रमुख माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, माजी पर्यटन मंत्री, महाराष्ट्र राज्य यांची महाराष्ट्र स्वाभिमान सभा पैठण नगरीमध्ये दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी सकाळी ठीक नऊ वाजता आयोजित केलेली आहे. माहेश्वरी भक्त निवास या ठिकाणी सभा होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माहेश्वरी भक्त निवास यापर्यंत भव्य असा रोड शो होणार आहे. या रोड शोसाठी सर्व शिवसैनिक, सर्व शिवसेना पदाधिकारी, अल्पसंख्याक विभागाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी तसेच या पैठण विधानसभा क्षेत्रातील सर्व शेतकरी बांधव, सर्व युवक वर्ग, महिला भगिनी यांनी या सभेसाठी व या भव्य रोड शोसाठी प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.